नमस्कार मित्रांनो, मी Harsh Farde, तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण चाललेलो आहेत कलिंगड खायला. आपल्याच भावाचे बाग म्हणजे बोलू शकता, त्यांनी तो दरवर्षी कलिंगड लावत असतो. तर आम्ही चाललो आहे आज तिकडेच. हे बघू शकता आम्ही तिघे जण आहेत. आज चाललो आम्ही कलिंगडा खायला. बघू कशी लागवड झालेली आहे त्याची. चला,
इथं लाईव्ह आणि इथं लाईव्ह.
हो पक्का आयता पक्का
जोर आपण घेऊ रे.
येथून थोडंच अंतरावर आहे, जास्त लांब पण नाही आहे.
जोड आपण पप्पाचा जोड घेऊ, पप्पाचा पप्पाचा
बघू शकता
हो पप्पा बोलतो तो घेऊन जा तुम्ही, बोलतो दोन्ही पण बोलतो.
आमच्या गावाच्या तिन्ही साईडला डोंगर एरिया आहे. बघू शकता तुम्ही, समोर डोंगर आहे ना, तिथेच त्यांची शेत आहे. तिथे तो दरवर्षी लावत असतो. डायरेक्ट रस्ता आहे ना तिथे जायला.
हो.
हा, तिथे जायला डायरेक्टली रस्ता सुद्धा आहे. बघू शकता तुम्ही, अडतड वडतड गाडी अटकलेली आहे, फसलेली आहे आमची. बघू शकता ही बघा. घे घे, बस बस, थांब थांब थांब, मला बसू दे. आईला माराल, आईला राहिलो इथं. चला, ऊन पण आहे थोडा, म्हणजे किती वाजले आता? 4 वाजले. बघू शकता तुम्ही, आमचं हिरवगार जंगल आहे. रस्ता एवढा खडतर आहे की मी पडाची आड झाले. अरे अरे अरे,
मुंबई पण आमच्या तिकडे.
हा, शंभू बैल पण आमचा तिकडेच असतो, मालावर एकदम वाड्यावरच असतो तो. टेन्शन नाही त्याला कसला. अरे चुकला रस्ता तू. खूप छान असं वातावरण आहे दुपारचं ना.
डायरेक्ट जाते.
आता आम्ही फुकटमध्ये कलिंगड खाणार आहे. तुम्ही बघू शकता, फुकटची खायला जी मजा येते ती कुठेच येत नाही. तुम्ही बघत राहा, तुम्हाला दाखवतो मी फुकटची कलिंगडा कसं आहे. पैसे नाही घेतलं, कसा जरा विचित्रच होता, म्हणजे खायला पण जरा जड जात आहे, वाटतं पण त्याच्यात. फुकटचं असलं कसा 4-5 जण बिलगुन एकदाच जोर मारावा, ताव मारावा एकदम. चला एकदम म्हणजे आता पोचलेलो आम्ही. हे इथे यावा होता ना मेंढ्यांचा शेली शेली. ते बघा, ह्यो आंबा येत असतो थोडा थोडा, एकदम आंबाट लागतो, काही करू शकत नाही आपण त्याला. आणि आपण एकदम फायनली पोहोचलेलो आहोत आपल्या जिथे जायचं होतं तिथे. बघू शकता, तो बघा शंभू बैल तिथे दिसतो का तुम्हाला? नक्कीच बघू शकता.
बैलाचे मालक कुठे? आम्ही मुलाखत घ्यायला बैल.
हा पिस्टन जयराज इकडे
जबरदस्त.
ना, आपण आलेलो आहेत.
जयवंत बसलेलं आहे. जयवंत काय म्हणतोस? गाव लाजतो का? हा एकटाच आहेस का?
मोरकी काढली काय शंभूची? कोणी काढली? भाऊची कला.
काय रे एकटाच आहेस का? चल ना बाईलाकडे, बाईलाकडे चल, चल पटकन
चल.
भाऊस
बाईलाकडे चल.
भाऊ मग
जरा काय आलं?
हा कुत्रा आहे जा, यो पण का कुत्री आहे.
कुत्री.
कुत्री आहे का ही? जॅन्टिक्स एकदम वाड्यावर बांधलेलं आहे आपला शंभू.
बघ आता शंभूचा रुतबा बघ कसा आहे. अरे शंभू कर ना
शंभूला दाखवूच रे, शंभू भडकलाय.
बाबूची इथे मात्र फाटले
ए घाबरलो ना मी
पुरे जा, पुरे जा, समोर दम आहे, पुरे जा.
नाही काय करणार हो, तसा सुटतो हो,
शंभू.
थांबा.
हीच पाक सुटते.
ए एवढा पिसायला गेला, खाला दिला नाही त्याला.
पाऊस नाही आहे आता शंभूदा.
काढलेलं नाही लावला पॅन्डा
पाऊस.
बघू शकता शंभू बैलाचा रागीट स्वभाव अत्यंत डेंजर आहे. मालकाला सुद्धा डोळ्यात बघत नाही तो.
दोन
मालकाला पण दोनदा अटॅक केलेला आहे त्यांनी.
आपटलाय
नाही हो त्यांचा छोटा. ए भडकू नको.
निघतच घेतला
बघू शकता एकदम आईस फेस मध्ये टेन्शन नाही कसला.
घेतलं.
बघू शकता आमच्या इकडे जंगल, तिन्ही बाजूला जंगल आहे. हे बघू शकता तुम्ही, सीन बघू शकता. बघा माझी जरा स्टाईल लागली वेगळी केली जरा, काय नाही जेव्हा परफेक्ट होईल तेव्हा तुम्हाला दिसेल कशी आहे ती. आणि एकदाचा शंभू पिसाळलेला आहे डबल.
जरा गार होतो जरा
पाणी टाक अंगो, गार होईल.
आणि गरम बाबू ह्याच भारी झाला त्याचा करता.
हा जबरदस्त.
Jonty I love you.
बघू शकता दोन झाडांच्या मध्ये जयराज शिर्के बसलेला आहे. काय रे जयराज? चला तिकडे चल ना, तुमचा या दाखव, चल ना तिकडे. माल काय बोलतात त्या माल
चल दोन तुला वासर दाखवतो, वासरा.
वासरा नाही, पहिले आम्हाला आम्ही ज्या गोष्टी हटायला त्या दाखव. कुठे आहेत रे वासरा, कुठे आहेत?
ये बघ ना माल, ही पाड्डा
वासर तिकडे आहेत, आधी खाणार ना.
खायला येऊ आम्ही नंतर.
हो, तिथं वासर आहेत ते तिकडे.
तिकडे वासर, ही पाड्डे.
चल चल तिकडे चल, चल दाखवाल चल.
चल दाखवतो जर.
दोन गायांची वासरं.
बकासूर ना मगू.
चला.
काय पाजून
अरे बकासूर आहेत ना रे, फक्त ह्यो काला आहे.
गाय
काय आहे ती आईला. अरे नका ना, इज्जत नका ना करू तुम्ही.
तारोडी.
जिगडी जिगडी
बघू शकता.
तो पण वारे.
जिगडी जिगडी.
पाजली का हिला?
आता बघा ना.
पाजून घ्या.
इच्छा आहे जुडू आहेत का?
नाही,
मग
गावठी आहेत होतील ना रे.
हिचा आहे तो काला हिचा आहे, तो तांबडा हिचा आहे.
आईला तसा नको ना करू, बारीक आहे तो. उषा उषा
लाता मारशील.
हुशार.
वा वा.
एक लाख बसले ना
बाबू
बाबू त्याला कलिंगड आणि कापलाय ना त्या खाल दिला.
मग कस करेल? त्या मोरी गायची काढवड इथं.
हुशार.
किती किती दिवसात असं रे?
तो मस्त आहे, हे मस्त आहे.
आता त्याला महिना झाला असेल.
एक महिना झाला.
चला एक महिन्यात या या काय वास याचे का वाराचे का?
वर होत्या बघला.
मारी
चल इकडं, ए चल ना जयराज. बघा ही आपली गाडी इथं पार्किंग केली. अरे पाणी आलं काय?
दुसरी कलिंगडा दाखवू आहे.
चल ना, ताजी ताजी दाखव ना आम्हाला काही इथं असं काहीतरी दाखव ना.
मुलाखत गेला होता.
राधेश्याम राधेश्याम. चला बघूया. अरे कसं आहे नक्की कारभार? ही कलिंगडची बाग ना?
बाबू
गोटी अडकली.
आहे गोटी भेटली ना, जबरदस्त. काय रे पाय बी देतोस?
ताजा ताजा दाखवतो.
ताजा ताजा उसाचा रस. आहे रम्या उसांच्या कलिंगडा घ्यायला आलो. अरे खूपच छान, म्हणजे खूप असा भारी वाटतंय. ही बघा, बघू शकता कलिंगडा छोटी छोटी. अरे उन्हात येऊ दे जरा. बघू शकता मोठी सर्व प्रकारची कलिंगड आहेत. ही बघा
मग
जबरदस्त आहेत ना, खूप छान वाटतंय, खूप छान, एकदम बेस्ट. काय रे तुडवल्यात तुम्ही पायाने जरा,
मग काय करतो?
गेली का?
लागली मग.
हे बघा कलिंगड आहेत, कलिंगडाची बागच आहे अशी.
नाही रे, तो फुटला फुटला अंगावर चिकन.
डाव उफालतो का? हे बघा या काही फेकल्यात, लाल या झाल्यात, चिमकल्यात ती उन्हाच्या मुलं. हे बघा बघू शकता तुम्ही, खाली कलिंगड आहेत, कलिंगडा. चला 50 रुपये आमच्या स्टँडवर भेटत्यात, नक्कीच या, नक्कीच भेट द्या.
त्या साईडला चल ना
सफेद सफेद
कुठे आहेत अजून?
ही बघ.
सफेद.
चल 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 पटकन चल. छोटी हाईट बडी फाईट, चलो.
ते पाराला बी लागलंय.
पाय नको देऊ, मी लावलाय परत.
असं पण आहे का?
हा, आता पण ताजं ताजं.
ताजा ताजा. अरे बाबा बाबा बाबा, या कितीला आहे?
तो 90.
50 को दो, 50 को दो.
बघू शकता याची प्राइस किती आहे बोलतो?
90.
90 रुपयाला. पाहिजे असेल तर कॉल करा आम्हाला. कसं काय ओळखतात रे सांग, कसं ओळखतात त्या पिकलाय असं कशावरून समजतंय?
कारण की त्याला रेषे आले ना गंमत ते समजतंय.
कोणत्या रेषा?
आता ही रेष आली ना, अशीच रेष अशी वरती थोडी मग.
हा हा, मग तो पिकलाय असा.
हा
जर नसेल रेष आली तर सफेद आहे असं आहे काय?
हा.
हा, आत्ता कसा मालक आहे छोटा तू आमचा. बघू शकता कलिंगडा भरपूर आहेत.
आता यो पण शिकला असेल यो.
कोणता पिकलाय का? चाय बरोबर ओळखतो सा तू पण. बघू शकता ही एवढी आपलाच आहे बिंदाशा. जयला पण उपटून फेकून देऊ आपण.
युवराज, हे काय आपल्याच रातच्या लागेल. युवराज, उला
रातचे येऊन काम 25 करू, टेन्शन नाही तसं आपल्याला. ही कधी लावल्यात? आता लावल्यात का ही?
काय ती कधीच लावली ती पण आता होत आल्या.
मग त्यांची आहे ही छोटी कशी घालत ती?
मार ती
तुम्ही काय त्यांना इंजेक्शन देत नाही का? हा,
कोणी घेईल ना इंजेक्शन दिले.
चायला म्हणजे एकदम प्युअर का?
तुला एकच बागायत दाखवतो.
का रे ही काकडी का
हा, खराब झाली आता ते.
खराब? चायला चांगली काकडी आण ना.
यो लांब, यो लांब कलिंगड.
असा लांबट असतो तो.
हा
बघू शकता ही कलिंगडा लांब होतात ती एकदम टरबुजासारखी. नाही या काय
का
हा, त्या पण त्याचे
अच्छी वाली
चायला या असा कसा मला वाटलं वांग आहे.
ती भारी लागते काकडी.
खराब झाले.
खराब झालेल्या काकडे हात नको लावूस, जातील पोटात ना होईल तुझ्या पोटाचा नाश, ना घेतील आतमध्ये घास.
ही
खूप छान काकडी इथे गेलेली आहे पूर्णपणे सफेद झालेली. लक्ष देत नाही ना ही.
उला उला उला
काय करतो ह्यो काय लक्ष देतोस काय माहित. उला खूप छान असा उला आहे, बघू शकता उला. रातचे येऊ का चोराला?
तुला एक दाखवतो चल.
काय बोलतो?
हो, तो शेवटचाच बाज राहिलाय.
बघू शकता आपलाच सगळा, टेन्शन नाही. हा बघू शकता आमचा चड्डी मॅन कसा चड्डीवर राखतो. मग बोलतो माझ्या पायाला खाज लागते, कुठंच खाज लागते, इथंच खाज लागते. बघू शकता कसा खाला घेतलाय. तर आमचं पण वाट येत ना रे बाबा, थोडा दे आम्हाला पण.
शिटला घ्यायला ना,
अरे पोर ना मग.
चायला
दे ना.
अरे पोरा ना, देना देना करीत आहे.
कुठे कुठे दाखव.
हे नका बोलू, ते चांगलं आहे त्याच्या खायच्या त्याच्यातलं फोडा.
चल चल चल, हे चांगले आहेत, ताजे आहेत. चल फोडूये.
इकडे ना एक दाखवतो व्हिडिओ काय
रामा वगैरे चला. जय इकडे जय.
था काकडी गेली तिचं
गेले ती पुसाकले ती गाडी.
मी जास्त कुठली मग.
ये ताज ताज लाल लाल बरं.
फेकले फेकले बाबा आलच्या पायाला लागला ना काय. तुम्ही कुठं पण ठोकीता काही पण. मला एक कलिंगड दे ना पटकन.
चल ना आपल्या आतमध्ये
हा
चल ना आतमध्ये सापला अर्धा अर्धा आहे.
डबल करू आपण.
रामकृष्ण हरी. सगळ्यात भारी आमचा कलिंगड लाल लाल जबरदस्त मध्ये, टेन्शन नाही. इथं थोडी गेल्यात ती लवकर नाही ना, त्यांनी काळजी केली आमच्या जैनी. जय फक्त नावाला फक्त येतो.
हे सांग, हे सांग.
हे काय बोगदा झालाय काय माहीत, हा कुठला बोगदा आहे.
हे हे पाणी पाणी लाल लाल.
पाणी पाणी झाले लाल लाल. गुलाब याकार आहे रे. चल आतमध्ये चल.
का आपण बस
अरे हुला म्हणजे हुलाचे
चला थोडा बसून कलिंगड खाऊ, थोडा एक एक खाप दोन दोन खाप.
हुला खाल्ला का हुला होतो.
चला काय करणार, कलिंगड लाल आहेत म्हणून आमची जिभेला पण लाल सुटले.
हुला म्हणजे हुलाचे हुला हुला हुला
उळा तुला होतील लवकर मुळा, नको केलं तू झुला, नाहीतर तुझा होईल खुलखुला. जबरदस्त. चला कसं आहे आयुष्यात थोडी टिंगल केलीच पाहिजे, टिंगल केल्याशिवाय काही होत नाही, बरोबर ना?
मग
टिंगल केली तरच माणूस पुढे जातो, लक्षात ठेवा.
तर हा.
आयुष्यात मजा केली नाही तर तुम्ही असंच राहा यार, वंजार फांजार. काय माझ्या मराठी भाषेत मी बोलू शकतो ते बोलू शकतो. बघू शकता इथे बोरिंग आहे त्यांची, म्हणजे खूप छान.
आणि हे ते बघ ते कणस, ते कणस
काय कणस, कणस दाखवायला जाईल कणस.
कणस दाखवा ते.
चला कणस कणस काय काय ऐक ना, ये इथं थांब.
कणस
काय काय लावता तुम्ही
कणस, परत गवार, माठ,
अजून? घेवडा बिवडा,
घेवडा, माठ, मेथी, वांगी, टमाटी.
जबरदस्त चांगा.
ही टमाटी दाखवतो पिकलेली आहे
ही कोबी का? ए या फ्लावर ना, बघू शकता ह्यो फ्लावरचा कान काढलेला आहे.
ती. हा ती फ्लावर,
ते मस्त टोमॅटो पण लावतात ती. ही बघा टोमॅटो अजून पिकलेली,
ही टोमॅटो पिकल्यात, पिकलेली आहेत पण ती समजत नाही.
ही बघा पिकल्यात.
एक कणस.
गावठी खतरनाक लागतात हा. काय हा?
ही सगळ्या चवलीच्या शेंगा, काय माठ, मिरच्या.
हे बघा ही इथे कणसाची लागवड केलेली
हे कणस, यो बघ, यो बघ दाखवतो, डायरेक्ट दाखवतो. कणस, कणसाच्या बिया बिया दिसते.
असं बघा, बघू शकता.
आणि ही गवार, ही गवार.
इथून मस्त ते एकदम एकदम व्यवस्थित केले. गवार आले का?
मग अरे ही काय, तू काय करतो? ही अशी आली, अख्ख्या झाडांना आली.
प्रत्येक ठिकाणी गवार आलेली आहे.
ही तर मेथी पेरले.
इथे मेथी पेरलेली आहे, बघू शकता तुम्ही. पण काय बोला, टोमॅटो एक नंबर आहे.
गावठी असल्याचा एक फायदा आहे की कोणत्याच प्रकारचे जास्त केमिकल यूज नसतात.
आणि यो राजमाल ह्यो नवीनच लावलाय.
ह्यो राजमान एवढी मोठी लागवड आहे, बघू शकता तुम्ही. इकडे मागे सुद्धा लागवड केलेली आहे, इथे कलिंगडांची लागवड आहे दोन शेतांमध्ये. हा जांभळीचा झाड आहे ना,
हा यो जांभळीचं झाड.
हा जांभळीचा झाड आहे, तिथे आंब्याचं झाड आहे.
कसा प्युअर कारला प्युअर.
हे बघा प्युअर आहे, एकदम ताजा ताजा काढलेला आहे आम्ही. कसं आहे आपलं जे आपल्याला कोणी बोलू शकत नाही इकडे. हा तू खातो हा,
चल चला ना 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 फिरी फिरी.
एक नंबर म्हणजे एकदम ताजा ताजा त्यांनी काढला, पण मला पण मस्त भेटलेला.
तुला पाहिजे ताजा ताजा
नको कलिंगडा काढले,
एकदम प्युअर.
खूप छान, अतिशय सुंदर.
जास्त बोरा खाल्ली तर जास्त पोरा होत्या, जास्त कलिंगड खाल्ला तर कलिंगडच होतात.
तुम्हाला दाखवतो आतमध्ये कलिंगड किती काढलेले आहेत ते.
आम्ही आता कोंबडी दाखवू खूप.
पण गावठी आहेत ना, गावठी गावठी याला चवच ती अप्रतिम भेटते.
गावठी कोंबडी, गावठी कोंबडी सांग ना.
चला ले करा.
हे बघा बघू शकता कलिंगड एवढे काढून ठेवलेले तिथे.
इकडं इकडं इकडे नाही असा गेला ना पलीकडे.
या पाड्या आहेत त्यांच्या, कोंबड्या पण आहेत.
असा एक दाखवतो, योच तो लांब कलिंगड.
कोण काकडीचं बोल खाला वाढवा फक्त.
सूर्य कुठे?
बघू शकता कलिंगड कापलेलं आहे. ए युवराज एकदम जबरदस्त. जे तू खात नाही का
नाही तो अजूनही खाय असताना ना, बरोबर नाही.
बकासूर नाही आला?
बकासूर गेले गावाला.
त्या तो आला नाही.
गणपती ना,
युवा घेणार आहे. ए युवा काका नाही.
होय ना.
सांग सबस्क्राईब करा, सांग ना
काय नको तूच सांग.
तुम्ही सबस्क्राईब करा. आता तो नाही सांगित. त्यांचं खाऊन झालेलं आहे ना, आता क्रिकेट खेळायला जायचे, तर आम्ही निघतोय गाडी घेऊन. चला, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.
आणि या खाऊ पण संपवायला लागेल.
अशाच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील.
ह्यो खाऊ कधीच आहे.
आणि या आता याचं आहे शापूरला गेलो तुझ्या कुणबी महोत्सवला, तेव्हाच आहेत.
हा.
ए जय घे, खूप छान लागतंय, पण ते जास्त खाल्लं वेगळंच लागतंय.
जय
काय होतं याला?
जो कोल्हा असतो ना, कोल्हा म्हणजे ते टरबुजासारखं दिसतंय, त्याला आमच्या इकडे कोल्हा बोलतात ना, त्याच्या याच्यापासून बनवलं जातं हे. लागायला एकदम गोड स्वादिष्ट आहे, पण मला नाही आवडत. ठीक आहे, अशाच व्हिडिओ बघत राहा. आमच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून नवीन नवीन गावाकडचे एक्सपिरियन्स दाखवत राहील. चला भेटू नंतर.